रुकेंगे ना झुकेंगे, मंदिर वही बनाएंगे। रुकेंगे ना झुकेंगे, मंदिर वही बनाएंगे।
जिथं मंदिर पाडलंय तिथं मंदिर बांधून दिलंच पाहिजे, ही आमची मागणी आहे.
मंदिर वहाँ बनाएंगे, असंभव नहीं जाएंगे।
मुंबई विलेपार्ले येथील जैन मंदिर प्रशासनाकडून पाडल्यामुळे सोलापुरात आज जैन बांधवांनी बाळीवेस ते जिल्हा परिषदेचे पूनम गेट या मार्गावर आक्रोश मोर्चा काढला. बाळीवेस येथील गांधीनाथा रंगजी शाळा, छत्रपती शिवाजी महाराज चौक, सरस्वती चौक, चार पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते पूनम गेट या सुमारे 4 किलोमीटर मार्गावर हा मोर्चा काढण्यात आला. हातात काळे झेंडे घेऊन मंदिर वही बनायेंगे अशा घोषणा देत सकल जैन बांधवांनी हा मोर्चा काढला.
रुकेंगे ना झुकेंगे, मंदिर वही बनाएंगे। मंदिरावरील हल्ले, हम सब एक है, तभी तो जैन धर्म सेफ है।
सुनील गुलाबचंद गांधी, हरिभाई देवकरण, श्री आदिनाथ महाराज दिगंबर जैन मंदिरचा अध्यक्ष. आज सकल जैन समाज Solapur तर्फे हा मोर्चा काढलेला आहे. आक्रोश मोर्चा आहे, निषेध मोर्चा आहे. हा कशासाठी काढला? मुंबईमध्ये विले पार्लेला जो 16 तारखेला बीएमसीने जो जैन मंदिराची जी मोडतोड केलेली आहे, उद्ध्वस्त केलेला आहे, त्याचा रोष संपूर्ण देशभर, भारतभर हा झालेला आहे. आणि या ठिकाणी संपूर्ण देशाभरामध्ये जो उद्रेक झालेला आहे त्याचा हा परिणाम आहे. त्याचप्रमाणे तीर्थक्षेत्र सम्यक शिखरजी, पालीठाणा, गिरनारजी या ठिकाणी जे अतिक्रमण होत आहे, त्याचप्रमाणे जैन साधू साध्वीजी माताजी यांच्यावर जे हल्ले होत आहेत, वारंवार रोडवर ऍक्सिडेंट होत आहेत, या सर्वांचा निषेध म्हणून आणि वास्तविक पाहता हा अल्पसंख्याक शांतिप्रिय जैन समाज हा जो आहे तो त्याला शासनाने प्रोटेक्शन दिलं पाहिजे. वास्तविक पाहता 27% जैन समाज हा आयकर व्यवसाय कर भरणार आहे. असं असताना सुद्धा आर्थिक सगळी नाडी जैन धर्माच्या, परंतु शासकीय याच्यामध्ये आम्हाला राजकारणामध्ये पाठबळ नसल्यामुळे आणि आमचं जैन समाजाचं एक गठ्ठा मत गृहीत धरलं जातं, त्यामुळं हा जो आमच्यावर वारंवार अन्याय होतो त्याचा निषेधार्थ आज आम्ही या ठिकाणी मोर्चा काढलेला आहे.
पदमचंद अमरचंद राखा, जैन स्थानकवासी संघाचा अध्यक्ष आहे, सकल जैन संघाचा कार्यकर्ता आहे. आज हे सकल जैन संघातर्फे मोर्चा काढण्यात आलेला आहे. आपला मुंबईमध्ये विले पार्लेला जे जैन मंदिर पाडण्यात आलं, तसंच आमच्या साधू संतांवर, जैन साधू संतांवर जे हल्ले होत आहेत आणि तीर्थक्षेत्र हे तिथे हल्ले होतात, त्याचा निषेध करण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. तसेच जे साधू संत आमचे विहारमध्ये निघतात तेव्हा आम्हाला जिल्हा परिषदची शाळेत आमची वास्तव्य असतं साधू संतांचं आणि तिथे मारहाण झालेली आहे. त्यामुळे पोलिसांना आमची विनंती आहे की त्यांनी पोलीस प्रोटेस्ट द्यावा.
रुकेंगे ना झुकेंगे, मंदिर वही बनाएंगे। रुकेंगे ना झुकेंगे, मंदिर वही बनाएंगे। मंदिर तोड़ा है, रास्ता नहीं, रुकेंगे ना झुकेंगे, मंदिर वही बनाएंगे। मंदिरावरील हल्ले, हम सब एक है, तभी तो जैन धर्म सेफ है, तभी तो जैन धर्म सेफ है। हम सब एक है। मंदिर तोड़ा है, हौसला नहीं, मंदिर तोड़ा है, हौसला नहीं, रुकेंगे ना झुकेंगे, मंदिर वही बनाएंगे। जैन समुदाय कमजोर नहीं है, कमजोर नहीं। जय समुदाय, जय समुदाय।
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.